आदरणीय पद्मविभूषण शरद चंद्रजी पवार साहेब बोलतायत देशाच्या राजकारणातील हिमालय आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील उभ्या पावसातील सह्याद्री बोलतायत बोलतायत आदरणीय पवार साहेब सगळ्या જ સહકારી ખાતી લોકસભે નિવણુકે સગીન ઉમેદવાર જયભી સન્માન વ્યાસપીઠ અને હજાર સંખ્યેના મ या ठिकाणी बसलेली सगळी बंद होईल ही जवळ फार शेवटची सभा आहे पाच वाजल्यापासून पाच पाच नाही त्याच्यावर बंद होईल आणि दोन दिवसांनी आपल्याला मताचा निर्णय घेत आहे तो घेत असताना ज्यांनी आयुष्य वेळ ज्या कुटुंबाने आयुष्य वेळ या, या भागातल्या लोकांची सेवा केली त्यांची जी जै अभ्यास आहे जवळचे महत्वा फाती ज्यांची खून દુતા નિરાજના માણસો વતન લાવાય અને મોટા મતાની ત્યાં દેશા લોકસભા કે સગાંચા પ્રતિનિધિ વાળા કઈ લોકો મત મને કઈ લોક લોકસભા એ या तरुण माणसाला कसा फात होता तिथं कोणत्याही वडील दाई फात फार्थ पाहिज मला गमत वाटते की अशा सारखा लोक कसा करतात लोकशाहीमध्ये काम करण्याची हिंमत करतो आणि समाजाची बांधील या गोष्टी असल्याच्या नंतर वय कधी आरोप होत उदाहरण सांगायचं झालं माझ्या वयाच्या सव्वीसा वर्षी मी महाराष्ट्राच्या चार विधानसभेत निवडून गेलो सव्वीस वर्षामध्ये एकोणतीस वर्षामध्ये मंत्रिमंडळाचा मंशी झालो आणि सदोतीसा वर्षी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहोत तू कावय काय अजून आले आणि इथं घराची पार्श्वभूमी आहे इथं आल्याच्या नंतर मी सहजच विचार करत होतो की एकेकाळी माझ्या राजकारणातल्या सुरुवातीच्या काळामध्ये मी कधी कधी येत असे माझे मोठे भाऊ अफासाहेब फवार शंकरराव मोहित्यांच्या बरोबर कार्यकारी संचालक म्हणून काम करत होते आणि त्या दोघांचे एक वेगळे नाते संबंध होते आणि दोघांच्या डोक्यामध्ये एकच विचार असायचा की या सगळ्या फैशाचा विकास कसा करायचा आणि शंकररावजींनी आयुष्यभर हे काम केलं अनेक प्रश्न होते त्या काळात दुष्काळ असायचा पाण्याचा प्रश्न असायचा आणखीन काही गोष्टी जोरधंदे व्हावेत अशा प्रकारची त्यांची अपेक्षा असायची कारखान्या उत्तम चालला पाहिजे त्याबद्दल त्यांची भावना असायची सतत साथ एकच गोष्ट डोक्यामध्ये म्हणजे विकास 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 लागाचा विकास आणि लोकांच्या संसारामध्ये मुझे, कसा बदल करता येईल हेच काम त्यांनी उभं आयुष्यभर केलं मला असंच आहे की हे वजळीचं धरण आहे त्या धरणाच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले होते त्या काळात आणि त्याच्यामध्ये सरकारामुळे त्यांचा वाटा उसा होता आणि त्याच्या कारण हे होतं या भागाच्या शेतीला पाणी लावले मासियाचा थोडा भाग शोधा अखूरचा भाग शोधा माळी भाग शोधला तर या सगळ्या भागात तुम्ही मंगलवेद्या जाऊ तालुक्यात जा सगळीकडे एकाच फीक असायचं आणि ते म्हणजे ज्वारी ज्वाळी मंगळवेळेची ज्वारी ही प्रसिद्ध असायची आणि ज्यावेळेस हे धरण या ठिकाणी बांधले त्या धरणाच्या उद्घाटनाला त्यावेळेचे देशाचे ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण हे आले होते त्या कार्यक्रमाला मी हजर होतो कार्यकर्ता म्हणून आणि चव्हाण साहेबांनी भाषण केलं ते भाषण माझ्या लक्षात कायमच भाषण काय केलं की धरण बांधले इथं त्याच्या आधी ते वाणी चंद्रवागेतनं जायचं पंढरपूरपर्यंत महाराष्ट्राच्या कानात ओढायचं वारकरी शिचायचा स्नान करायचा आणि फांडुरंगाचं दर्शन करायचं सर्वांसांनी भाषण केलं की फांडुरंगा ही तुझी नदी आम्ही या ठिकाणी आजवली तू आजवली आमच्या राग धरणार नाही याची आम्हाला खात्री आहे तर आम्हाला इथं तुझं पाणी आडवायचं आहे तुझी चंद्रभागा आढवायचे उजनीच्या धरणात आम्ही ती आढळणार कावे काढणार आणि या भागातली जेवढी शेती आहे त्यांच्या शेवराला पाणी देणार तुझं असं वाटेल की हे धरण आम्ही बांधलं तुझी नदी आम्ही आढवली त्यावेळेस तुझं दर्शन आम्हाला कसं व्हायचं तुम्ही काही चिंता करू नका आम्हाला तुझं दर्शन होईल आणि हे फांडुगांना या भागामध्ये जी ज्वारीची फिकं घेतली जाते त्याचं वार त्याचं कनिज हे वारदार असेल आणि त्या कणसाच्या ज्वारीच्या दाण्यामध्ये माझ्या भाऊबंधांना शेतकऱ्यांना तुझं दर्शन त्या ठिकाणी येईल हे उदाहरण त्यांनी त्या ठिकाणी दिलं होतं आज मला चिंता दुसऱ्या गोष्टीचे वाटते मी अनेकदा प्रवास करतो कधी सोया फुरला जातो कधी हेलिकॉप्टरला जात असतो आणि खाली उजली जा किंवा जुन्या गोष्टी असतात आणि उजलीकडे माझी नजर दिली तर माझी झोप खराब होती काय ते खाणी काही ते त्याच्यामध्ये काय वरलं काय म्हणतात तर वरलं ते भाऊ येतं सगळं त्या एक दोनदा त्या वीजीचं प्रत्यक्ष पाणी कसं आहे हे बघायला मी माझ्या ड्रायव्हरला सांगितलं गाडी घालत्या बाजूला आणि बघितलं हातामध्ये थोडं पाणी घेतले त्याचा वास काय येत होता फिरणं शक्य नाही अतिशय गरीबचं पाणी आणि असं शिक्षण या ठिकाणी होत असताना एक राज्यकर्षे एका कायचे असे होते की त्या काळाने त्यांचं घरदार शेती समृद्ध केली आणि आज वेगवेगळ्या रोगांना निमंत्रण दासाला निमंत्रण पर्यावरणावर निमंत्रण या सगळ्या गोष्टी आजच्या ठरावामध्ये येतात त्याचं महत्वाचं कारण लोकांच्या हिताच्यासाठी सत्ता वापरायची असते आणि त्या सत्तेनं परिसर बदलायचा असतो याची आठवण आजच्या सरकारला आजच्या राज्यकर्त्यांना यत्ती तिची लागली सरकारी संस्था काढल्या कारखानदारी फुल झाली कायचं ना काय शिवाजी सवय रस्त्याने जाताना काल मुंबई फरेल इतकं दूध जातं हे दिसत आहे त्या शेतकऱ्याला जोर धंदा दिला शेती सुधारायला मदत झाली उत्पन्नाचं साधन झालं अशा अनेक गोष्टी त्या काळाच्या या तयार केल्या आणि भागाचा चेहरा हा त्या ठिकाणी बदललेला आहे आज या सगळ्या विधायक गोष्टीकडं राज्यकर्त्यांचं येत्यांची लक्ष नाही प्रधानमंत्री ना ना चाले मा चाले म्हणतं एक वेळ आहे की आपण लोकांनी लोक निवडणुका आहे त्यामुळे देशाच्या प्रधानमंत्र्यांना मासेर तालुका असो सोलापूर जिल्हा असो पुणे जिल्हा असो हे सगळे जिल्हे समजायला लागले आम्ही ऐकायचो फुली की कधीतरी वर्षातनं दहा वर्षातनं नेहरूनची एखादी सभा ही सोलापूरला असायची आता प्रधानमंत्री आठव द्यायला येतात हा प्रधानमंत्री आम्ही समजत होतो हा देशाचा प्रधानमंत्री असतो पण आम्ही व्यक्त झाली दही निवडणुकीला फॉर्म भरायचा निकाल घेतल्याच्या नंतर हे देशाचे प्रधानमंत्री आमच्याकडे आठवदा मंत्री राहिले दर आठवड्याला असं येणारच म्हणून कळलं एका अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही गर्वलीत आहोत का तर माणसांची आणखी एक चक्कर येत आहे या बाबा आमची त्यांना विनंती एकच आहे की तुम्ही हेलिकॉप्टरने येऊ नका तुम्ही विमानाने येऊ नका तुम्ही तुमची गाडी घेऊन या आमचे रस्ते नीट होते ते रस्ते सोडवल्या त्याचा उपयोग त्या ठिकाणी होईल आज हे मुख्यमंत्री प्रधानमंत्री करतात काय काय त्यांनी केलं कुठल्या देशाचा प्रधानमंत्री हा सगळं देशाचा असतो देशाचा हिताचा विचार करत आम्ही लोकांनी मी केंद्र सरकारमध्ये दहा वर्ष काम केले त्याच्या आधी मी केंद्र सरकारमध्ये संरक्षण खात्याचं काम करत होतो माझ्या आधी यशवंतराव चव्हाण संरक्षण खात्याचे मंत्री होते आम्ही लोकांनी काय केलं आम्ही लोकांनी संरक्षण खात्याचे कारखाने का काढले पण एखाद्या महाराष्ट्रात काढले नाही ते सर्व देशाच्या अनेक राज्यात काढले तिथल्या सर्व मुलांना हाताला काम दिलं आणि विकेंदी स्वरूपामध्ये कारखानदारी वाढेल कशी याची खबरदारी आम्ही लोकांनी घेतली आज मोदी साहेबांच्या राज्यामध्ये कुठलाही नवीन प्रकल्प निघाला की नेहमी गुजरातला अनेक फोटो एक जगाची ओची टेलिफोनची कंपनी त्यांनी तळेगावला जागा घेतली जवळ ऐंशी हजार मुलांना काम देणार होत सरकार बदललं आणि मोदी साहेबांच्या काळाची खाटी हलवली गुजरातमध्ये एक औषधाची खाटी रायगड जिल्ह्यामध्ये होणार होती त्या ठिकाणी दहा हजार लोकांना काम येणार असतं सत्तावधी मोदी साहेबांच्या राजूतीमध्ये ती औषधी कंपनी रायगडमध्ये हलवली आणि गुजरातमध्ये गेली कुठलंही महत्वाचं काम प्रकल्प हा इथे निघाला निघाला की यांची नजर गेली की लगेच आपल्या लक्षात येतं आता हे हलणार आणि ती कारखानदारी गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळेला कसा गुजरात हे आमचा भाऊ आहे गुजरातचा विकास होऊ नये असा नाही म्हणत नाही पण गुजरातचा विकास होत असताना दुसऱ्या भावाच्या संबंधीचं त्याचं घरदारून उभं करण्याच्या संबंधीचा घेतलेला कार्यक्रम बंद करायचा आणि तो दुसऱ्याकडे हलवायचा ही भूमिका देशाचं नेतृत्व करणाऱ्यांना सोबत नाही आणि ते काम हो सा। का का? आज मोदींच्या काळामध्ये होतं आहे आणि त्यामुळं आज त्यांच्या संबंधी आज बोललं अवघड झालेले आज मी बघतो मोदी साहेबांचं वैशिष्ट्य आहे अस्वच्छ बोललं प्रधानमंत्री कधी खोटं वयो साधारणचा असा समज होता आणि नाही गोष्टी सांगायच्या आजीच्या वक्त्यांनी सांगितलं काही उदाहरणं दिली त्याची काही आज प्रधानमंत्री कुठेही गेले की राहुल गांधी टीका कर आणखीन कोणावर टीका कर राहुल गांधीचा उल्लेख शहा झाले म्हणून कर अरे होती गमत आहे काच राहुल गांधी तुमचं काय भरं वाढलं आज एक तरुण माणूस देशाच्या समाजकारणाच्यासाठी कष्ट घेऊ पाहतोय कन्याकुमारी फर्यणपासून काश्मीर फर्यण चालत गेला जाताना रस्त्याने जे भेटतील त्याच्याकडून त्यांची स्थिती समजून घेतली मग तो शेतकरी असो मग तो कामगार असो मग तो आदिवासी असो कारण त्याच्या डोक्यात एकच विचार आहे की हा देश प्रगतीचा रस्ता कसा न्यायचा इथली गरिबी कशी घालवायची इथली वेकाजी कशी घालवायची आणि हे काम करण्याच्या उद्देशी वळ हा तरुण करत असेल तर त्याला प्रोत्साहित करायचं सोडून सिया सारखं टीकाची फाई ही सातत्याने करतात आणि त्याच्या एकट्या टीका करत नाही मधून अजून जवाहरलाल नेहरूंच्या सुद्धा टीका कर जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या जे आयुष्याची तेरा वर्ष तुरुंगात घातली इंग्रजांच्या आणि स्वातंत्र्य वेळाच्या नंतर सवन देशाचा चेहरा कसा म्हणजे यासाठी खास आक्रष्ट केले जगात भारताचा नाव देखील फळजवला असे ते हयाच नाही त्यांना दोन फारशा स्वच्छ आज कशासाठी त्यांना शिवराया करायची आज कशासाठी त्यांना सीताची भेट करायची आणि म्हणून आज या प्रधानमंत्र्याला मूळ प्रश्न समजत नाही आणि नकोच्या गोष्टी सकाळ जातात काही बोलतं माझी सांगितलं की आया बहिणींना सांगितलं की आज तुमचं मंगळ स्वच्छता चालून घेते प्रधान कशाची भाषा आहे कोण कोणाचं मंगळ सत्राला हातात एवढंच नाही तर त्यांनी सांगितलं की तुमच्या घरात सोनं आहे ते सुद्धा हे काढून घेतील काय म्हणायचं प्रधानमंत्री सारखा माणूस असं बोलतो नाही त्या गोष्टी सांगायच्या आणि आज लोकांच्या वजे संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा नवी सत्ता ही लोकांच्या साठी वापर नाही ही जबाबदारी आहे ही सत्ता वापरतात नाही कशी त्यांच्या विचाराशी कोणी सम सहमत होत नाही त्याच्या खचले आहे एक दोन संस्था खाली एकीचं नाव ई डी दुसरीचं नाव सी बी आय आणि तिसरीचं नाव सी आय जी आज या सगळ्या संस्था त्यांच्या मनाच्या विविध कौलभूमी घेत घेत असेल तर त्यांच्या विविध कारवाई करण्याच्या मदतीचा वापर आज या संस्थेच्या माध्यमातून होतं अनेकांच्या खसेवर आज प्रधानमंत्र्यांनी सांगितले की एकंदर खसे जे आहे ते फक्त तीन टक्के राजकीय नेत्यांच्या वर आहेत अहो तीन टक्के म्हणजे काय समजा हजार केसेस भरल्या तर हजार मध्ये तीन टक्के म्हणजे तीस झाली म्हणजे तीस नेते लोक जे कोणी खासदार असतील कोणी मंत्री असतील त्यांना तुरुंगात टाकायला त्याचा वापर करायचा आज किती लोक म्हणजे मागच्या सगळे सांगितलं होतं झारखंड हा राज्य आदिवासींचे राज्य आदिवासी मुख्यमंत्री आहे त्यांनी प्रधानमंत्र्यांचं टीका केली मोदी साहेबांच्या आज तिथे काय स्थिती आहे आज झारखंडच्या तुलनामध्ये तिथल्या मुख्यमंत्र्यांना टाकलंय दिल्लीची राजधानी देशाची तिचं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय चांगलं काम करणार आरोग्याच्या क्षेत्रात त्याचं काम बघायला लोक येतात शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी क्रांती केली ते बघायला लोक येतात आणि असं चांगलं काम करणारा फक्त मोदी साहेबांच्या धोरणात चूक कुठे आहे ही त्यांनी दाखवली तसं भाषण केलं आज अरविंद केजरीवाल दिल्लीचा मुख्यमंत्री दिल्लीच्या जेलमध्ये आहे सत्ता याच्यासाठी वापरायची नसते हे लोक त्या ठिकाणी सत्तेवरले लोकांचा पाठिंबा होता त्यांचं भागवत होतं आणि भागवत असलेल्या लोकांचा पाठिंबा असलेल्या या लोकांना आज तीव्र चाचण्याच्या संबंधीचा निकाल घेतात याचा अर्थ हळूहळू आपण हुकूमशाही करत आलेली आणि या देशामध्ये इथे काही इंग्रजांची हुकुमशाही दर्श पाकिस्तानमध्ये हुकुम साहेब पाहिजे बांगलादेशमध्ये हुकुम साहेब पाहिजे श्रीलंकेमध्ये हुकुम साहेब पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये या देशामध्ये लोकशाहीचं दर्शन करणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे आणि काही जबाबदार चालेल पण आम्ही हुकुमशाही या ठिकाणी आज हे सरकार हे मोदी सरकार त्यांना लोकांच्या अधिकाराच्या संबंधी व्यक्ति असणार नाही आता तुम्ही मला सांगा आपल्या राज्यामध्ये जिल्हा परिषद महत्वाची संस्था आहे विजयदादा अध्यक्ष होते सुरुवातीच्या काळामध्ये आज जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या झाल्यात का पंचायत समिती होती पंचायत समितीची पंचाय निवडणूक झाली ग्रामपंचायत महत्वाची त्याची निवडणूक झाली या सगळ्या निवडणुका का, का होते या निवडणुका घ्यायच्या नाही लोकांचा अधिकार थांबवायचा उमेदवार लोकांच्या हातात सत्ता द्यायची आणि उमेदवारांनी देशाचं राज्य करायचं ही संकल्पना मोदींची संकल्पना गॅरंटी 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 सांगतात मोदींची गॅरंटी ही आहे लोकशाही संस्था उज्ज्वचं कर्जाचं संवेदन लोकांचा आधार संभावण्याच्या संबंधीची आणि म्हणून त्या सगळ्याच्या संबंधात आपण जागो व्हावं दुसऱ्यामध्ये काही क्षेत्र शेतीचं क्षेत्र काय शेतीचा धरण असत एकदा मला त्यांनी सांगितलं की मला वारावृत्ती जाईल म्हणजे या काय विशेष काय कारण त्यामध्ये शेती बघायची अरे काही लोकांची शेती बघितली चांगल्यावर अगदी चांगलं चांगलंमुळे अभिनंदन केलं आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी निवडणुका आल्या आणि निवडणुकीला त्यांचा दौरा होता बारामती वगैरे भागात आणि आल्याच्या आल्याच्यानंतर इतकं तेवढकाली भाषणं केली या राज्याच्या शेतीचं वातावरण सरळ भावाने केलं या राज्याचं उसाचं वातावरण सरळ भावाने केलं सहा महिन्याच्या पुढे देशाच्या शेतीला नवा रस्ता दाखवायचं ऐतिहासिक काम सरळ केलं असं आहे सहा महिन्यात बदलले त्यामुळे त्यांचा भरोसा हा ठेवता येणार नाही मला सांगितल्या भाषावरील आमची धडफळ ही आहे की शेतीवाल्याच्या किमती वाढल्या पाहिजे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे त्याला जगाची फेस मिळाली पाहिजे तिथला भाग परदेशात गेला पाहिजे ते साखर असो अन्य कुठल्या गोष्टी असो जगाची बाजार त्या ठिकाणी झाली होते आणि ती ज्यावेळी मिळते त्यावेळी अर्थव्यवस्था सुद्धा असते आज तुमचा भाग हा फळदेशा दर विकला जातो त्याची किंमत ही फैकीय चरणात मिळते आणि त्या चरणामुळे तुमच्या खिशात तुमच्या अकाउंटमध्ये अधिक पैसे येतात आणि म्हणून हे केलं पाहिजे मला अभिमान असतो तेव्हा लोकांचा एक दिवसाने इंग्लंडला होतो आणि लंडनला गेल्याच्या नंतर तिथं डिफार्टमेंट स्टोअरमध्ये गेलो आणि सहज फाशी असते की या भागामध्ये शेतीचा माल फक्त ठेवला जातो आणि तो शेतीचा माल ठेवणारा विभाग आहे तो जाऊन वगावा असं मला असतं मी गेलोच आहे ठिकाणी अतिशय चांगली केळी होती आणि त्या केळीवर विबर होतं लहानचं आणि नाव काय घेतं जिल्हा सोलापूर आज आपल्या इंग्लंडमध्ये पाश्चिमाच्या देशामध्ये इंदापूर असेल मालशिर असेल पंढरपूर असेल महादा असेल करमाळा असेल या भागातल्या चे शेतकऱ्यांनी जी केळी शिकवली ती जगात द्यायला हे आमच्या शेतकऱ्याचं भगवान आहे आणि असं काम करणाऱ्यांना प्रसाह द्यायच्या त्या निर्देश बंधनं घालतात आणि हा बंद राहण्याच्या संबंधित भाग आज या देशाचे प्रधानमंत्री शिकत आहे आणि म्हणून आपल्या मजा जे सुचार करायचा झाला त्यांच्या हातात मुक्त सत्ता देणं हे देश देशहिताचं नाही आणि ते जर करायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीला जागो व्हावं लागेल निवडणुकीला त्यांना वाजून ठेवावं लागेल तो निकाल आमच्या वचन अशा पद्धतीने दावलं पाहिजे की मोदी सत्य राहणार नाहीत आणि शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा बेरोजगार तरुणांचा आयावलींचा दलितांचा आदिवासींचा हिताचा विचार करणारा जो संघटन असेल त्याच्या फातीची शक्ती उभी करायची आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून आज धैर्यशील उभे झाली या ठिकाणी देवी आपण उद्याच्या निवडणुकीच्या दिवशी फार मोठ्या मताने त्यांना विजय करा मला मी आजच्या जळगाव आहे आणि याच्यानंतर मला दौंडला जायचे त्याच्यानंतर आणखी सात आणि त्यामुळे मी अधिक आपल्या सगळ्यांचा विजय इच्छित आहे एवढ्या उन्हात सुद्धा तुम्ही इतके वेळ थांबलात त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांचे आणि तिकडे स्टेडियमवर जे बसेल त्या सगळ्यांचा मी धन्यवाद साहेब यानंतर समस्त धनगर समाजाच्या वतीनं आणि समाज बांधवांच्या वतीनं आदरणीय साहेबांचा सा काठी आणि घुंगडू देऊन या सर्व प्रसंगी या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय विनंती करतोय आपण सन्मानाचा स्वीकार करावा सब...